नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारत सरकार मार्फत अणुऊर्जा विभागामध्ये बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहेत. पर्मनंट अशा पोस्ट या वॅकन्सी मार्फत भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये लिपिक, चालक, सुरक्षा रक्षक, कार्यसहाय्यक सारखी महत्वपूर्ण पदे भरली जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला एकोणतीस हजार नऊशे सत्तर पासून ते अडुसष्ट हजार अठ्ठावन्न पर्यंत पगार देखील दिला जाणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे, विशेष करून पुणे हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला लवकर लवकर अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, National Centre for Radio Astrophysics Bharat सरकार मार्फत अणुऊर्जा विभागामध्ये या वॅकन्सीज असणार आहे आणि Tata Institute of Fundamental Research Pune येथे या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. यासाठी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N C R A dot T I F R dot R E S dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही चार दोन हजार चोवीस हे ऍडव्हर्टाइजमेंट आहे. या ऍडव्हर्टाइजमेंटसाठी आपण या वॅकन्सीज आज बघणार आहोत. या व्यतिरिक्त तीन दोन हजार चोवीस, पाच दोन हजार चोवीस यामध्ये देखील भरपूर साऱ्या पदांसाठी वॅकन्सी निघाल्या, त्या देखील तुम्ही या ठिकाणी जाऊन चेक करू शकणार आहे. मात्र आजचा जो व्हिडिओ आहे तो चार दोन हजार चोवीस या ऍडव्हर्टाइजमेंटसाठी बनवलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता administrative assistant, technical assistant, clerk, laboratory assistant, tradesmen, driver, security guard आणि वर्क असिस्टंट सारख्या महत्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे मित्रांनो. अणुऊर्जा विभागामध्ये या वॅकन्सी असणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता टेक्निकल असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्स हे जे पद आहे, कोदड हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यामधलं हे गाव आहे आणि या ठिकाणी तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. टेक्निकल असिस्टंट बी हे पद भरलं जाणार आहे. मॅक्झिमम वय तुमचं अडतीस वर्ष असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी अठ्ठावन्न हजार नऊशे शहाऐंशी इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही lab assistant, tradesman B, clerk, driver, cook, security guard आणि वर्क असिस्टंट असे तब्बल सत्तावीस पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि ज्यासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता पुणे आणि कोदड हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. त्यानंतर मित्रांनो मॅक्झिमम वय तुमचं या पदासाठी किती असणं आवश्यक असणार आहे त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. प्रत्येक पदासाठी किती पेमेंट या ठिकाणी दिलं जाणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो वॅकन्सीचं कास्टनुसार डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हे अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये तुम्ही वन बाय वन प्रत्येक पोस्टसाठी डिटेल चेक करू शकणार आहे. टेक्निकल असिस्टंट बी इलेक्ट्रॉनिक्स हे जे पद आहे या पदासाठी मित्रांनो पे स्केल सिक्स नुसार अठ्ठावन्न हजार नऊशे शहाऐंशी इतका पगार दिला जाणार आहे. जर तुमचं फिजिक्स इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटरमधनं बीएससी झालेला आहे किंवा तुमचा इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटरमधनं फुल टाइम डिप्लोमा झालेला आहे सिक्स्टी पर्सेंट मार्क सहित आणि कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र दोन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. तुम्हाला इलेक्ट्रॉनिक टेस्ट किंवा पीसीबीचं नॉलेज असेल तर या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही संपूर्ण डिटेल या ठिकाणी चेक करू शकता. मॅक्झिमम अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. हे जनरल कॅटेगरीसाठीच्या मुलांसाठीचं वय असणार आहे. यामध्ये एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी विशेष सवलत देखील देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो पुढचं जे पद आहे लॅबोरेटरी असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्स, यासाठी देखील तुम्ही संपूर्ण डिटेल चेक करू शकणार आहे. अशा वेगवेगळ्या पदांसाठी कॅटेगरीनुसार किती वॅकन्सी असणार आहे, त्यानंतर किती पगार दिला जाणार ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. जसं क्लर्क हे जे पद आहे जनरल ऍडमिनिस्ट्रेशन या विभागाअंतर्गत हे पद भरलं जाणार आहे. यामध्ये एक जागा ही भरली जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला त्रेचाळीस हजार आठशे नऊ इतका पगार दिला जाणार आहे. जर तुमचं कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन झालेलं आहे, टायपिंगचं नॉलेज तुमच्याकडे आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. एक वर्षाचा वर्क एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. बाकी डिझायरेबल मध्ये तुमच्याकडे ही ऍडिशनल स्किल असतील तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो ड्रायव्हर हे जे पद आहे, जर तुमची दहावी झालेली आहे आणि तुमच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. तीन वर्षाचा तुमच्याकडे ऍक्सिडेंट फ्री ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी मित्रांनो फिजिकली फिटनेस तुमचा असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुमची हाईट, वेट, त्यानंतर चेस्ट या सर्व गोष्टी चेक केल्या जाणार आहे आणि त्यानंतर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो बाकीच्या देखील पोस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तब्बल सत्तावीस वॅकन्सीसाठी म्हणजे सत्तावीस पोस्टसाठी या वॅकन्सी निघाल्या आहे आणि त्यासाठी तुमच्याकडून अर्ज मागवले जात आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही प्रत्येक पदासाठी या ठिकाणी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, एज लिमिट किती आहे, संपूर्ण डिटेल चेक करू शकणार आहे. आता जनरल इन्स्ट्रक्शन या ठिकाणी कॅन्डिडेटसाठी दिले आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो पुणे आणि खोदड हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. जर तुमची महाराष्ट्रातच जॉब करण्याची इच्छा असेल तर तुमची ही इच्छा या वॅकन्सी मार्फत पूर्ण होणार आहे. कारण पुणे जे सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीचा कॅम्पस आहे हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे आणि खोदड हे जे आहे हे गाव आहे पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यातलं हे गाव असणार आहे, हे देखील तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. वेगवेगळ्या पदांवाईज तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. मित्रांनो यामध्ये तुमचा जो जॉब आहे तो शिफ्ट वाईज असेल किंवा सॅटर्डे, संडे आणि हॉलिडेमध्ये देखील तुम्ही जॉब करण्याची तयारी असेल तुम्ही या पदांसाठी जॉईन करू शकणार आहात. तसंच या बाबतचा मोबदला देखील तुम्हाला दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर म्हणजे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अप्लिकेशन करायचं. ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लिकेशन तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करण्यासाठी हे जे संकेतस्थळ दिलेलं आहे, ही जी लिंक दिली आहे, लिंकवरती क्लिक करून तुम्ही जो फॉर्म या ठिकाणी येणार आहे तो फॉर्म भरून द्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी फिलअप करायचे आहे आणि तुमचं अप्लिकेशन पूर्ण करायचं आहे. किंवा मित्रांनो तुम्ही ऑफलाईन देखील या ठिकाणी फॉर्म भरू शकता. अप्लिकेशनचा जो फॉर्मॅट आहे तो या वेबसाईटवरती दिलेला आहे. वेबसाईटवरती जाऊन अप्लिकेशनचा फॉर्मॅट डाउनलोड करून तो भरून तुम्हाला हे जे ऍड्रेस दिले आहे ऍड्रेसवरती पाठवायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने तुम्ही या ठिकाणी अर्ज देखील करू शकणार आहे. मात्र एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो तुम्ही वरती जाऊन बघू शकता ज्या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. समजा वर्क असिस्टंट या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर तुम्हाला हे जे वर्क असिस्टंट आहे यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता ऍडव्हर्टाईज नंबर चार दोन हजार चोवीस साठी तुम्ही या ठिकाणी अप्लिकेशन करत आहात तर तुम्हाला अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करत खाली यायचं आहे. स्क्रोल डाऊन करत खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता टोटल सत्तावीस पदांसाठीचे डिटेल्स या ठिकाणी तुम्ही चेक करू शकणार आहे. यामध्ये ज्या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे ते पद तुम्हाला या ठिकाणी अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेले आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यासाठी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचे इंटरफेस ओपन होईल. याच्या संपूर्ण डिटेल तुम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर वाचून घ्यायचे आहे. एज रिलॅक्सेशनची काय प्रोव्हिजन असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो अप्लिकेशन केल्यानंतर ऑनलाईन किंवा ऑफलाईन अप्लिकेशन केल्यानंतर तुमचं अप्लिकेशन सर्व पहिल्यांदा या ठिकाणी स्क्रीनिंग केलं जाणार आहे, म्हणजे त्याची पडताळणी केली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र उमेदवारांना या ठिकाणी स्किल टेस्ट आणि ट्रेड टेस्टसाठी बोलावून देणार आहे. स्किल टेस्ट आणि ट्रेड टेस्ट मध्ये क्वालिफाय झाल्यानंतर मित्रांनो तुमची रिटन एक्झाम देखील या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि रिटन एक्झाम नंतर तुमचा इंटरव्ह्यू देखील या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण सिलेक्शन प्रोसिजर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर खाली गेल्यानंतर डिटेल सिलेबस तुम्ही पोस्ट वाईज या ठिकाणी बघू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर म्हणजेच एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचं अप्लिकेशन पूर्ण करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. प्रत्येक नवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.